हे बघा, Leo कुमारची Night Duty झालेली आहे चालू. कोण दिसलं? नाईट ड्युटीवर Leo. गप गप गप, डोळे चमकत आहेत, गप. डान्स चाललाय Leo dance. किती अंधार आहे, काय दिसतंय याला? कशाला भुंकत असतो तू इतका? पूर्ण गावाची जबाबदारी याच्यावर दिली जशी. एकटाच ड्युटी करतोय, दुसरे सगळे डॉग झोपले. हळूच हळूच हळूच, काय अंधारात पळतोय? काय दिसलंय Leo? लागल पायाला. बापरे बापरे बापरे.
कोण आहे?
कोण आहे बाळा? हळूच हळूच हळूच. गप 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 गप. गेली रे गाडी. चला तर मग बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. नाईट ड्युटी झाली, आता खेळतोय Leo. <laughs>